शिरपूर येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र तसेच दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर न्यायालय मंजूर झाल्याबद्दल शिरपूर वकील संघात वकील बांधवांनी एकमेकांना पेढे भरवून आनंद साजरा केला. उच्च न्यायालय मुंबई यांच्या प्राप्त पत्रानुसार शिरपूर वकील संघाची कित्येक वर्षापासूनची मागणी अखेर उच्च न्यायालयाने मंजूर केली आहे. शिरपूर येथील दिवाणी व फौजदारी कनिष्ठ स्तर न्यायक्षेत्रातील पक्षकारांचे अनेक खटले धुळे येथील जिल्हा सत्र न्यायालयात चालवले जात होते. त्यामुळे पक्षकारांचा खर्च आणि वेळ देखील वाया जात असल्याने शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन यांनी सर्व वकील बांधवांच्या सहकार्याने गेल्या अनेक वर्षांपासून सदर प्रश्न उच्च न्यायालयाकडे लावून धरला होता. आज अखेर सदर मागणीची दखल घेऊन उच्च न्यायालयाने सदर मागणीला मंजुरी दिल्याने वकील बांधवांनी समाधान व्यक्त केलंय. याप्रसंगी वकील संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार व कार्यकारिणी सदस्य तसेच सर्व वकील बांधव उपस्थित होते.
अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन होण्याबाबत शिरपूर वकील संघाच्या मार्फत बऱ्याच वर्षापासून प्रयत्न चालू होते. त्या प्रयत्नांना आज सफलता मिळालेली आहे. आज रोजी माननीय जिल्हा न्यायाधीश माधुरी आनंद मा मॅडम यांनी फोनवरून कळवल्याप्रमाणे शिरपूर येथे अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन होण्यासाठी आज माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी परवानगी दिली आहे, मंजुरी दिली आहे. त्या मंजुरीप्रमाणे लवकरच शिरपूर येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि वरिष्ठ न्यायालय वरिष्ठ दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर सुरू होतील. शिरपूरकरांना, तालुक्यातील सर्व लोकांना ही आनंदाची बातमी आहे. यापुढे तालुका जिल्हा लेवलवर जी का कोर्टाची कामं आहे ती कामं शिरपूर येथेच होतील. त्यांचा वे वेळ व आर्थिक बचत होईल आणि लवकर त्यांना न्याय मिळेल, याकरता ही सुविधा शिरपूर वकील संघाने उपलब्ध केलेली आहे. शिरपूर वकील संघ कार्यकारिणी आणि सदस्यांनी फार चांगली मेहनत घेतली आणि मला सहकार्य करा आणि सहकार्य करून आज त्याचं फलित मिळालं आहे. आज उच्च न्यायालयाने मंजुरी दिली आहे. मंजुरीनंतर एक महिन्याच्या आत संपूर्ण प्र प्रक्रियेला वेळ लागेल. ती प्रक्रिया म्हणजे या ठिकाणी दोघं नवीन न्यायालयाच्या बाबतीत डायस तयार करणे, चेंबर्स तयार करणे आणि त्यासोबत ज्या केसेस आज धुळे न्यायालयात शिरपूर तालुक्यातल्या आहेत त्या सर्व केसेसची छाननी करून संपूर्ण केसेस शिरपूर न्यायालयात पाठवण्यात येतील आणि धुळ्याहून अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर असे दोन दोन जजेस दोन जजेस या ठिकाणी पाठवण्यात येतील. सोबत स्टाफ पाठवण्यात येईल. या दरात या सर्व कालावधीला एक ते दीड महिन्याचा कालावधी जाईल. साधारणतः मार्च किंवा एप्रिलमध्ये आपलं न्यायालय सुरू होईल.